नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, आता संध्याकाळचे वाजले आहे 6. तर मित्रांनो, आज जाणून घेऊ रात्री मध्यरात्रीचा हवामान अपडेट. तर मित्रांनो, छोटीशी अपडेट आहे. पुढे जाण्याआधी विनंती करेल, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. तर मित्रांनो, आपण बघू शकतो स्क्रीनवर, आज सर्वात जास्त जोर पावसाचा आहे तो नांदेडच्या पूर्वी परिसरामध्ये आहे. चंद्रपूरच्या आसपासच्या संपूर्ण परिसरामध्ये मित्रांनो, रात्री अतिवृष्टीचा पाऊस पडण्याची शक्यता मध्यरात्री आहे. तर आपण बघू शकता मित्रांनो, खूप जोर आहे पावसाचा मध्यरात्री. आदिलाबाद, पंढरखेडवाडामध्ये, चंद्रपूर ह्या भागात जोरदार ते अतिजोरदार पाऊस पडण्याची शक्यता मध्यरात्री आपल्याला दिसत आहे. तर मित्रांनो, इथे खूप जोर राहणार रात्री मध्यरात्री पावसाचा. संपूर्ण भागामध्ये अतिजोर पावसाचा आहे मित्रांनो. तर मित्रांनो, हा पावसाचा जोर आदिलाबादच्या संपूर्ण आसपासच्या परिसरामध्ये आहे, जसं की बालोरी, हरशमपूर, आदिलाबाद, मुकुत्तन, काटोडी, धर्मू ह्या भागात मित्रांनो खूप जोरदार ते अतिजोरदार पाऊस पडण्याची शक्यता मध्यरात्री आहे. तर मित्रांनो, हा जोर खूप आहे चंद्रपूरमध्ये. नागपूरच्या भागात जर बघितलं मित्रांनो, पश्चिम भागात नागपूरच्या, तिथे पण जोर चांगला आहे मित्रांनो रात्री. अरवीच्या भागात, आर्वी, वर्धा, अमरावती, अमरावती पूर्वी परिसरामध्ये या भागात देखील मित्रांनो जोरदार कुठं कुठे रिमझिम पाऊस पडण्याची शक्यता आज मध्यरात्री दिसत आहे मित्रांनो. खूप जोर वाढला आहे मित्रांनो. हा कमी दाबाचा पट्टा निर्माण झालेला आहे. संपूर्ण विदर्भामध्ये खूप चांगला पावसाची शक्यता आज रात्री आहे मित्रांनो. बेतूल या भागात देखील चांगला पाऊस आहे मित्रांनो. खूप जोर आहे मित्रांनो रात्री मध्यरात्री पावसाचा या भागात. तर मित्रांनो, अकोल्याच्या भागात जर बघितल्यास तर अमरावतीचे शेगाव या भागात देखील मित्रांनो रात्रीच्या वेळेस आपल्याला फक्त कुठे रिमझिम तर कुठे हलका पाऊस पडण्याची शक्यता आज रात्री बघायला मिळेल. खामगाव, अचलपूर, कारंजा या भागात मित्रांनो कुठे रिमझिम तर कुठे ढगाळ वातावरण बघायला मिळू शकते आज रात्री. आणि जर उत्तर महाराष्ट्र जर बघितलं मित्रांनो, पूर्ण संपूर्ण रात्रभर आपल्याला फक्त ढगाळ वातावरण बघायला मिळेल. पूर्ण जळगावच्या आसपासच्या परिसरामध्ये मित्रांनो पावसाची काही जास्त शक्यता नाहीशी आहे. एरंडोल, पारोळा, मन्नेर, चोपडा, यावल, सावदा, जामनेर या भागात मित्रांनो फक्त आज आपल्याला रात्रीच्या सुमारात इथं ढगाळ वातावरण बघायला मिळेल. बाकी पावसाचं वातावरण नाहीच आहे मित्रांनो रात्री जळगावच्या आसपासच्या परिसरामध्ये. जर इकडे श्री छत्रपती संभाजीनगरच्या परिसरात जर बघितलं मित्रांनो तर विजयपूर, कन्नड, जालना, श्रीरामपूर, पैठण या भागात देखील मित्रांनो सर्वीकडे ढगाळ वातावरण आपल्याला श्री छत्रपती संभाजीनगरच्या भागात आपल्याला रात्रीच्या दरम्यान बघायला मिळेल. पावसाचं वातावरण नाहीच आहे मित्रांनो रात्रीच्या वेळेस या भागात. तसं मित्रांनो इकडे बघितलं नाशिकच्या भागात तर नाशिकच्या भागामध्ये देखील मित्रांनो इगतपुरीमध्ये थोडा हलका पावसाची शक्यता दिसत आहे मित्रांनो रात्रीच्या वेळेस. त्र्यंबकेश्वर, इगतपुरी, राजूर, शहापूर ह्या भागात मित्रांनो हलका ते कुठे रिमझिम पाऊस पडण्याची शक्यता आहे.
आणि जर मित्रांनो इकडे जर बघितलं तर कोकण किनारपट्टीवर जर कोकण किनारपट्टीच्या भागामध्ये मित्रांनो आपल्या रात्रीच्या वेळेस फक्त रिमझिम पाऊस पडण्याची शक्यता रात्रीच्या सुमारात आहे. मुंबई, अलिबाग, पेण ह्या भागात मित्रांनो रिमझिम पाऊस पडण्याची शक्यता आज रात्रीपर्यंत आहे. गोरेगाव या भागात देखील मित्रांनो रिमझिम तर कुठे जोरदार पाऊस पडू शकतो रात्री मित्रांनो. तर इकडे खाली जर बघितलं मित्रांनो चिपळूणकडे, चिपळूणच्या भागात तर तिथे जोरदार तर ती जोरदार पाऊस पडण्याची शक्यता चिपळूणच्या पूर्व भागामध्ये आहे मित्रांनो. जास्त पावसाळी वातावरण ह्या भागात जास्त दिसत नाही मित्रांनो. आणि इकडे सांगली साताऱ्याच्या भागात जर बघितलं मित्रांनो, सांगली साताऱ्याच्या भागात तर तिकडे पण हलका ते रिमझिम तर कुठे ढगाळ वातावरण रात्रीच्या सुमारास आपल्याला बघायला मिळेल. कोल्हापूरच्या आसपासच्या परिसरामध्ये देखील मित्रांनो फक्त ढगाळ वातावरण आहे. तर मित्रांनो तो आज जो आहे रात्रीच्या वेळेस पावसाचा जोर आहे तो नांदेडच्या पूर्वी भागात आहे मित्रांनो, खूप जोर आहे मित्रांनो पावसाचा. तर हे होते रात्रीचा हवामान अपडेट मित्रांनो. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.